त्रिमूर्ती दत्त हरण त्रिगुणी अवतार त्रैलोक्य रण नीती निधी शब्द नय अनुमान खंड समावद दैवडे शिव स्वामी अवलोटा हरदे ओवाळिता हरदे भवचिंता जय देव जय देव सभायाभ्यंतरे तू एक दत्त अभाग्याचे कैसे नकळे हे माझा मरणाचा पुरला अंध जय देव जय देव जय शिव दत्त हो स्वामी अवधौदा हरदे ओवाळिता हरले भवचिंता जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन.
बालकुंदे यांच्या घरातील श्री दत्त जयंती उत्साहात साजरा. मुरुम तारीख 4 येथील गांधी चौकातील महादेव बालकुंदे यांच्या घरातील श्री दत्त मंदिरात अनेक वर्षापासून श्री दत्त जयंती उत्सव साजरा करतात. दिनांक 4 वार गुरुवार रोजी श्री दत्त जयंती निमित्त माजी मंत्री तथा भाजपा लातूर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या हस्ते पूजन संपन्न झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती सचिन पाटील, मदन पाटील, देवेंद्र कंटेकुरे, मुरुम कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महालिंग बापशेट्टी, बसवराज पाटील, गोविंद पाटील, मुरुम नगर परिषद माजी नगराध्यक्ष प्रदीप दिंडेगावे, रशीद शेख, व्यंकट जाधव गुरुजी यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने उत्सवाची सांगता संपन्न झाले. असंख्य भाविकांनी महाप्रसादाचे लाभ घेतले.